नमस्कार. दोन हजार चोवीसचा हंगाम, पावसामुळे पेरणीचं सगळंच गणित बिघडलंय, बरोबर? मग अशा वेळेला काय करायचं? तर याच प्रश्नाचं उत्तर आहे पायोनियर पी तेहतीस शून्य दोन. हा मका या परिस्थितीत कसा एक हुकमी एक्का ठरू शकतो, चला तेच आज आपण समजून घेऊया.
हो, खरंय, यावर्षीची परिस्थिती थोडी वेगळी आहे. अनेक शेतकऱ्यांसमोर हेच आव्हान उभं आहे. पाऊस लांबला आणि पेरणीचं जे काही वेळापत्रक होतं ते पूर्णपणे कोलमडून पडलंय. विशेषतः जळगाव, नाशिक, अहमदनगर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये तर ही समस्या जास्तच जाणवतीये. आणि यामुळे झालंय काय, तर लागवडीसाठी आपल्या हातात वेळ खूप कमी उरला आहे.
मग आता या कमी वेळेत जास्तीत जास्त उत्पन्न कसं घ्यायचं? यासाठी आपल्याला एक असा हायब्रिड हवा जो खास करून अशा उशिरा पेरणीच्या परिस्थितीसाठीच बनवला गेला आहे. आणि तो हायब्रिड म्हणजे पायोनियर पी तेहतीस झिरो दोन.
आता P three three zero two म्हणजे नेमकं काय? तर हा एक मध्यम आणि लवकर पक्व होणारा कमी कालावधीचा मका हायब्रिड आहे. खास करून मान्सून आणि मान्सूननंतरच्या लागवडीसाठीच तो तयार केलाय. सोप्या भाषेत सांगायचं तर तो रेनफेड रेडी आहे, म्हणजे जिरायतीसाठी अगदी परफेक्ट.
ठीक आहे, पण मग या हायब्रिडमध्ये असं काय खास आहे? चला आता तेच बघूया. याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि ती या आव्हानात्मक हंगामात आपल्याला कशी मदत करतात हे समजून घेऊया.
याचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे याचा कमी कालावधी. फक्त पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसांत, म्हणजे साधारणपणे शंभर दिवसात हे पीक काढणीला तयार होतं. विचार करा, किती मोठा फायदा आहे हा.
आणि या कमी कालावधीमुळे होतं काय, तर उन्हाळ्याची तीव्रता वाढण्यापूर्वी किंवा रब्बी हंगामाच्या सुरुवातीला जो उष्णतेचा ताण असतो त्याच्या आधीच आपली कापणी पूर्ण होते. म्हणजे उशिरा पेरणीतला जो सगळ्यात मोठा धोका असतो तो आपण सहज टाळू शकतो.
आता मनात प्रश्न येईल की कालावधी कमी म्हणजे उत्पन्न पण कमी मिळणार का? तर अजिबात नाही. हीच तर याची खासियत आहे. कमी कालावधी असूनही एकरी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता पी तेहतीस झिरो दोनमध्ये आहे.
चला, याची वैशिष्ट्ये आणि त्यातून शेतकऱ्यांना होणारे फायदे एका नजरेत पाहूया. पहिलं, कमी कालावधी, ज्यामुळे उन्हाच्या त्रासाआधी कापणी शक्य होते. दुसरं, मजबूत ताट, म्हणजे वाऱ्या पावसात पीक लोळत नाही, नुकसान टळतं. तिसरं, जिरायतीसाठी उत्तम, म्हणजे कमी पाण्यावर, जमिनीच्या ओलाव्यावरही खात्रीशीर उत्पन्न मिळतं. आणि चौथं, दाण्याची गुणवत्ता एकदम उत्तम, मोठे गडद पिवळे दाणे, ज्यांना बाजारात भावही चांगला मिळतो.
हे तर झाले याचे फायदे, पण मग पी तेहतीस दोनची लागवड करण्यासाठी नेमकी कोणती परिस्थिती सर्वोत्तम आहे? कोणत्या प्रकारच्या जमिनीत, हवामानात हे पीक चांगलं येतं? चला ते पाहूया.
तर बघा, P thirty three zero टूसाठी मध्यम ते भारी काळी जमीन किंवा चांगला निचरा होणारी पोयट्याची जमीन उत्तम ठरते. तापमान साधारणपणे वीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असावं. जमिनीचा सामू म्हणजे पी एच सहा पॉईंट शून्य ते सात पॉईंट आठ पर्यंत चालतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वाण जिरायती आणि ठिबक सिंचन दोन्ही पद्धतींसाठी उपयुक्त आहे. पेरणीची वेळ कोणती? तर ऑक्टोबरच्या अखेरीपासून ते डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत याची लागवड करता येते.
ही टाईमलाईन बघितली की सगळं चित्र स्पष्ट होतं. बघा, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पावसामुळे पेरणीला उशीर झाला, पण P three three zero टूची पेरणी आपण ऑक्टोबर अखेर ते डिसेंबर सुरुवातीपर्यंत आरामात करू शकतो. तिथून पुढे साधारण शंभर दिवस आणि आपलं पीक तयार. म्हणजे उन्हाळा सुरू होण्याआधीच आपली कापणी सुरक्षितपणे पूर्ण होते. किती परफेक्ट बसते बघा हे गणित.
ठीक आहे, सगळं समजलं. पण या सगळ्याचा शेवटचा हिशोब काय? म्हणजे शेतकऱ्याला मिळणारा नफा आणि कमी होणारी जोखीम याबद्दल बोलूया.
शेतकऱ्यांसाठीचे मुख्य फायदे बघितले तर सगळ्यात मोठा फायदा आहे उच्च उत्पादन. त्यानंतर उशिरा पेरणीसाठी योग्य असणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सोबतच त्याचा कमी कालावधी आणि कमी जोखीम हे सगळे घटक मिळून P three three zero टूला एक जबरदस्त पर्याय बनवतात.
एका वाक्यात सांगायचं तर कमी जोखीम, जास्त परतावा देणारा हायब्रिड, जो मध्यम गुंतवणुकीच्या परिस्थितीसाठी आणि आव्हानात्मक हंगामासाठी आदर्श आहे. आणि हे अगदी खरं आहे. जेव्हा परिस्थिती आव्हानात्मक असते तेव्हाच तर आपल्याला अशा भरवशाच्या साथीची जरूरत असते.
तर मग थोडक्यात काय, या दोन हजार चोवीसच्या हंगामात जिथे पावसामुळे पेरणीला उशीर झालाय, त्या विशिष्ट आव्हानांवर एक विश्वासार्ह आणि फायदेशीर उपाय म्हणून पायोनियर पी तेहतीसशे दोन हा एक उत्तम पर्याय आहे.
मग विचार करा, या हंगामात लांबलेल्या पावसाच्या आव्हानाला तोंड देऊन आपली कापणी सुरक्षित करण्यासाठी पायोनियर पी तीस तीनशे दोन हीच एक योग्य धोरणात्मक निवड ठरू शकते का? निर्णय आता आपल्याला घ्यायचा आहे.